कशी मी जाऊ कपडे धुवायला, लिपस्टिक लावून फाउंडेशन जाईल ना. असला राग येतोय ना मम्मीचा मला. एवढी चांगला मेकअप बिकअप करून कॉलेजला निघालेली, कपडे धुवायला लावले मला. शी.
एक, दोन आणि तिसरी पेंडी.
काय मॅडम दिसताय तुम्ही पाण्यात, काळी म्हैस पाण्यात डान्सच करते. काळी म्हैस रेडी रेडी रेडी.
मला एक गडी द्या उद्या.
काय झालं गडी?
सरपंच वडाय.
सरपंच थोडा गडी का झाडाने पैसे फक्त काय?
एकटा कुठवर करू का मी? कुठवर करू?
तुला एकट्यानं उचललं की एकट्यानं काम करायचं असं सांगायचं ना काय अजिबात.
नाही नाही, मला गडी द्या, तर मी गबाळ गुंडून आपलं जातो घरी.
ए, तसलं गबाळा बिबाळा बिहागा नको, पायात तुडवील धरून.
पाय तोडून म्हणजे माझा काय तुम्ही बाजार बसवा आणले काय इथं मला तुम्ही?
तुला नव्हता काय?
हा? कवा काय झालं की मारिलं आणि हाणीलच लावलं तुम्ही.
ए राजा, राजा, ए
लगा सकाळपासून सरपंच उडतो, 1 लाख नाही इथं कोण येतोय मग?
ऐका ऐका, तुम्ही माझं ऐकायचं, तुम्ही माझं ऐकायचं. रान आमचं, हा पाणी आमचं, आणि तुमचा किती रुबाब आहे तिथं येऊन. बरं तुम्हाला काय आम्ही चिठ्ठ्या लिहिल्या होत्या काय तुम्ही आक गाव आमच्या रानात नाही या म्हणून?
रुबाब तुम्ही करताय, आम्ही नाही रुबाब करत. काय आता?
अयो, कसला गोरा दिसतोय का मी. असाच जर गोरा दिसत राहिलो ना, सूर्याला उगवायची सुद्धा गरज नाही परत न. असलंच असाच राहिला पाहिजे र मी काय.
लक्षात ठेवा, नीट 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 हा, नीट नीट बोलायचं.
हात लावायचा नाही, हात लावायचा नाही.
हा, नीट बोलायचं, नीट बोलायचं.
अजिबातच अंगाला हात लावायचा नाही.
रायकी माणूस किती ना म्हणतोय 50 रुपये दे, 90 मारतो.
ए यार, 50 नाही धरू, पोरांसाठी खायला आणलं होतं मी.
काय?
अहो, बेळ धर खा.
आला का पोरांचं खायला का कायला काय की चुरमुरायला का हिला का?
हा. मग चुरमुरच खान गच होऊन जाऊन झोप.
अयो.
अगं ते तोंडाची खिडकी बंद कर, दात दिसते तर.
तुला दातावर संभाषण द्यायला नाव लावलं बरं का. तू फोटो काढ, फोटो आणि इथून वरतीच काढ हा.
लवकर काढ पटकन.
हा हा द्या
तू बी तसलाच आहे त्याच्यासारखाच.
मी 100 रुपये मागाय आलो, मी काय सरपंच वर आलो का?
खानबीन आहे काय सरपंचाच्या?
कुठं आतमध्ये
खान आहे का सरपंचाच्या? सारखं पैसे मागायला काय झालं की सरपंचाकडे, काय झालं की सरपंचाकडे. आम्ही काय दत्तक घेतलाय का तुम्हाला?
अरे छोट्या, खरं तुझं बटाट्या नाव ठेवून मी काही चुकीचं केलं नाही बघ. तुझ्या मेंदूत बटाटेच भरले ते.
अय मॅडम इकडे या.
अयो, सरपंच काय पिसाळली का काय? काठीच हातात घेऊन आली, हिला दिसायच नको बाया.